आता आपण रॅपिड फायर घेतोय. बघूया तुम्ही काय उत्तर देता, डिटेलमध्ये देता किंवा कसं काय. पहिलं आहे तुमच्या बाबांबद्दलच दोन भूमिका आहेत. कसं काय पाटील बरं आहे का मधील साहेबराव पाटील की लाखात अशी देखणीचे बाजीराव जगदाळे?
लाखात अशी देखणी, बाजीराव जगदाळे.
काही खास कारण आहे?
हा, म्हणजे ज्या रोलमध्ये पप्पांचं जरासं एक पप्पांचं टायमिंग खूप छान होतं विनोदाचं, आणि त्या खूप मिश्किल होते पप्पा, तुम्ही तर भेटलेलात त्यांना, म्हणजे हजरजबाबी, स्पॉन्टेनियस आणि असे पटापट समोरच्यावरती काही ना काहीतरी टाकत राहायचे.
करेक्ट करेक्ट. हां.
तर बाजीराव जो रोल आहे त्याच्यामध्ये त्या शेड्स आहेत त्यांच्या, की तो असा असा पटापट टाकत असतो, त्यामुळे मला तो रोल जास्त आवडतो पप्पांचा.
करेक्ट. हां हां. कोल्हापूर की मुंबई?
कोल्हापूर. कोल्हापूर. मुंबई माझी मावशी आहे, तिने मला भाकरी दिली.
हां
मुंबईवरती माझं खूप प्रेम आहे.
हां.
म्हणजे माझी काय म्हणतो ना आपण ज्यांना ही कर्मभूमी म्हणता येईल. आणि मलाच असं नाही सर, मला मुंबई ज्या ज्या इथं येणाऱ्या सगळ्यांना सामावून घेते, त्यांच्या पोटाची सोय करते, हा या मुंबई शहराचा गुण आहे आणि त्याबद्दल मला नितांत आदर आहे. पण तरीसुद्धा मला माझं जन्मगाव जिथं माझा बराचसा काळ गेला, तर ते कोल्हापूर जरा जास्त प्रिय आहे, कारण थोडंसं निवांतपणा कोल्हापूरमध्ये आहे.
पण आता कोल्हापूर बदलत चाललंय, कारण मध्यंतरी मी जाऊन आलो की ते मी जे 80 दशकात कोल्हापूर पाहिलं, म्हणजे बराच कोल्हापूरचे दौरे झाले माझे.
हो.
म्हणजे सांगायचं तर मराठी सिनेमासाठी मी 35 दौरे केले जयप्रभा आणि शालिनी स्टुडिओसाठी.
बाप. <laughs>
मग त्यात बदलतंय ते.
खूप बदलते. प्रॉब्लेम्सही आहेत, म्हणजे आता ट्रॅफिक वाढलंय, आता कॉन्क्रिटीकरण खूप व्हायला लागले, हे सगळं आहे. पण तरीसुद्धा कोल्हापूर आपलं एक स्वभाव जपून आहे, वैशिष्ट्य जपून आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की शहर जोपर्यंत त्याचा स्वभाव सोडत नाही ना, तोपर्यंत ते आपलंसं करून ठेवतं. तर तसा कोल्हापूरच्या माणसांचा स्वभाव अजून कोल्हापुरीच आहे. म्हणजे आता या सगळ्या बाकीच्या गोष्टी आल्यात म्हणून कोल्हापुरी माणूस नाही बदलला.
हां.
अजूनही कोल्हापूरचा आग्रह तोच आहे, अजूनही आघळपघळ प्रेम तेच आहे, अजूनही काही कोणाचं खटकलं तर तोंडावरती बोलणं तेच आहे, प्रेमाने शिव्या घालणं तेच आहे. तर त्यामुळे
कोल्हापूरची आपली एक आणि आणि कलापूर पुन्हा.
वैशिष्ट्य आहे आणि ते राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट काय की मी म्हणजे हे खूप विस्तृत सांगावं लागेल, आपल्याकडे किती वेळ आहे ते बघून तुम्ही ते ठेवा. पण काय आहे, आज सुद्धा कोल्हापूर या टोकापासून त्या टोकापर्यंत कोल्हापूर 20 मिनिटात संपतं प्रवास करून. मला आज जर माझ्यासाठी वेळ घालवायचा आहे तर माझ्या घरासमोर रंकाळा आहे.
हां.
मला कुठलाही सिनेमा बघायला जायचं आहे तर मी 5 ते 7 मिनिटात माझ्या डोक्यात विचार आला की 12चा शो बघायचा आहे तर मी 11:45ला आजही निघू शकतो, मी तिथे पोचतो, एक्सेसेबल आहे. आणि मी मागे माझ्या एका वेगळ्या पॉडकास्टमध्ये म्हटलंय तसं अजूनही थोडी हवा चांगली आहे, अजूनही मुंबईच्या तुलनेत कोल्हापूर स्वस्त आहे.
हो हो, नाही, तसं आहे.
तर या सगळ्या गोष्टींमुळे मला जरा कोल्हापूरबद्दल जरा जास्त आहे आणि मी कायमस्वरूपी सेटल सुद्धा कोल्हापुरातच होईल.
पुढे जायचं.
हा, म्हणजे मुंबईत येत जात काम करत राहील. मुंबईवरती वेगळ्या, आपल्या मावशीवर कसं प्रेम असतं तसं माझं मुंबईवर प्रेम.
पुढचं उत्तर मला अपेक्षित आहे तरी प्रश्न करतो. जयप्रभा स्टुडिओ, शालिनी स्टुडिओ की मुंबई उपनगरातले लहान मोठे स्टुडिओ?
थोडं
<laughs>
हे थोडंसं अवघड आहे सांगायला, कारण काय आहे, मुंबईच्या उपनगरातले जे लहान मोठे स्टुडिओ आहेत ना, ह्याच्यात मी कामं केली आहेत, यांनी मला भाकरी दिली आहे.
अच्छा. हां. हां. हां.
जयप्रभा शांतकिरण हे कोल्हापूरचं वैभव आहे, ज्यांनी माझ्या वडिलांना उभं केलं आणि माझ्या वडिलांसारख्या अनेक अभिनेत्या तंत्रज्ञांना ज्यांनी उभं केलं, जगवलं, हे दोन पिलर होते.
हो. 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 हे मराठी सिनेमा जगवल्याचं एक हेच दोन पिलर आहेत.
आणि सांस्कृतिक ठेवा होता ना तो, म्हणजे चित्रपटसृष्टीचा नाहीये.
आज शालिनी स्टुडिओ नाहीये, किती वाईट वाटतं तिकडे गेल्यावर. हां.
आणि जयप्रभाची अवस्था सध्या वाईट आहे, तर तो वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे.
हो, वाईट आहे.
पण मी तेच म्हणतोय की आपल्याला त्या वास्तूचं महत्त्व अजून कळत नाहीये की तिथे काय घडलंय. भारताची चित्रपटसृष्टी म्हणजे सिनेमा 100% दादासाहेब फाळकेंनी सुरू केलं नाशिकमध्ये, पण चित्रपटसृष्टी जी झाली ती पहिली भारतातली कोल्हापुरात झाली आहे आणि ती जयप्रभाच्या आसपास घडलेली आहे.
हो, हो. हो, हो, हो.
तर हा वारसा राखायला हवा, त्याचं महत्त्व ओळखायला हवं आणि तो जतन व्हायला हवा. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तसं देणं अवघड आहे की जयप्रभा, शालिनी का मुंबईच्या छोट्या छोट्या उपनगरातले छोटे छोटे स्टुडिओ जिथं मी काम करतोय त्या वास्तूची अटॅचमेंट होतेच. आपण एखाद्या हॉटेलमध्ये राहिलो 4-5 दिवस तर ती रूम चेकआउट करताना आपण एक नजर फिरवतो त्याच्यावरती.
होते आपोआप. हो, हो.
तर हे जे सगळे स्टुडिओज आहेत मुंबईतले, ज्याच्यात गेली आता जवळपास 2007 पासून मी कामं करतोय, तर या सगळ्या स्टुडिओंशी पण माझी तेवढीच अटॅचमेंट आहे सर.
दाजीपूर की राष्ट्रीय प्राणी संग्रहालय?
दाजीपूर. <laughs>
कोल्हापुरी मटण की chicken tandoori?
Sir Kolhapuri chicken, कारण मी मटण खात नाही. मी रेड मीट खूप 2005 साली पप्पा गेल्याचं निमित्त होऊन मी जे मटण वगैरे बंद केलं, त्याच्यानंतर मी रेड मीट खात नाही.
अच्छा. हां. हां. हां, हां.
म्हणजे मी खूप वर्ष तर मी नॉनव्हेजच खात नव्हतो, कारण पप्पा माझे नॉनव्हेज पार्टनर होते. तर मी परत 2015 सालापासून नॉनव्हेज सुरू केलं, पण मी त्याच्यानंतर फक्त चिकन खातो आणि फिश खातो. तर त्यामुळे कोल्हापुरी शैलीतलं चिकन असं त्याचं उत्तर आहे.
अच्छा. हां. हे तांबडा रस्सा, पांढरा रस्सा वगैरे.
तांबडा रस्सा आमचं कोल्हापुरी परतलेलं तव्यात असं हलका कांदा बिंदा टाकून परतलेलं चिकन, झाळ असं जाळ म्हणतात तसं चिकन, आणि भुरका मारायला येईल असा तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, ज्वारीची भाकरी, आणि जिरग्या तांदळाचा भात.
हां. येस, कडक बेत अगदी. वडापाव की कटवडा?
आई, वडापाव.
अच्छा.
वडापाव.
आता तुमच्या रोलबद्दल, खेळ मांडलामधील वाकडे सरकार की स्वप्नाच्या पलीकडे मधले कौशल्य निमकर?
खेळ मांडलामधला वाकडे सरकार, कारण तो अगेन पप्पांसारखा रोल होता आणि तो वाकडे सरकार हे त्या सिरियलचं मेन कॅरेक्टर होतं, म्हणजे त्याच्या अराउंड ती सगळी सिरियल घडते की तो त्या तिथला जागीरदार असतो आणि तो त्या एका 14 वर्षाच्या मुलीशी लग्न करतो आणि तो तिच्या मागे लागतो नंतर, असं ते महत्त्वाचं कॅरेक्टर होतं.
मध्यवर्ती. हां.
आणि माझा पहिलं नॉमिनेशन या रोलसाठी मिळालं होतं TV इंडस्ट्रीमधलं.
हो. मेकअप रूम की व्हॅनिटी?
Makeup room. Makeup room.
अच्छा.
म्हणजे जर मेकअप रूम चांगली असेल तर सर मेकअप रूम, सोय असेल म्हणून तर व्हॅनिटी, पण मेकअप रूममध्ये गंमत आहे.
हां, कारण त्याच्या खाणाखुणा.
हा आहेत. आणि त्या मेकअप रूमचं काही म्हणाल तरी एक फील असतो. म्हणजे काय म्हणजे मी मिड 90s पासून सुरू केले, त्यावेळेला तर व्हॅनिटीज नव्हत्याच, त्यामुळे कदाचित एक नॉस्टॅल्जिक मला फील होतं म्हणून असेल.
हो, हो, हो. हो. हां.
पण मला शांतकिरणची जी मेकअप रूम होती ना, ती दगडी मेकअप रूम आणि तो तिथला एक रंगाचा एक सुवास, आजूबाजूला त्या शूटिंगचं वातावरण, ते निवृत्ती दादा किंवा कोल्हापूरचे आमचे बाबूराव दादा जे मेकअप करणारे, ते काहीतरी आठवलं तरी वेगळ्या विश्वात गेल्यासारखं वाटतं.
अरे काय होती ती अगदी दगडी मेकअप रूम. आणि ते मध्ये आपण त्या चौथऱ्यावर बसायला <chuckles> किती बैठका
बसायचो हो, जयप्रभामधला मेकअप रूम, अरे बापरे.
त्याच्यावर झालेल्या आहेत अगदी.
आणि सर ते एक फिलिंग असायचं ना की या मेकअप रूममध्ये मास्टर विठ्ठलाने मेकअप केलाय, या इथे कदाचित सूर्यकांत, चंद्रकांत, अरुण सरनाईक, यशवंत दत्त, ही निळू फुले, डॉक्टर लागू, या सगळ्यांनी या मेकअप रूममध्ये त्यांच्या चेहऱ्यावरती रंग लावलाय आणि तिथेच मी बसलोय.
हां. हो, हो, हो. हो. निळू फुले, लागू.
हे या फिलिंगचं काय करणार आपण, ते व्हॅनिटीत नाही आहेत.
हे फिलिंग तुम्हाला व्हॅनिटीमध्ये नाही मिळणार. Yes. Indoor shooting, outdoor location?
Indoor shooting. Indoor shooting अशासाठी की कंट्रोल्ड वातावरणामध्ये काम होतं आणि लवकर काम निघतं.
हां.
निर्मात्याच्या दृष्टिकोनातनं जे बरं असतं ते मी म्हणतोय नट म्हणून.
ते घरचा डबा की सेटवरचं जेवण?
घरचा डबा, सतत घरचा डबा.
ऑल्वेज.
हो.
सिंगल स्क्रीन, मल्टिप्लेक्स की OTT?
Single screen 10 वेळा. मी आज सुद्धा मला सिंगल स्क्रीनला जायला आवडतं, फक्त सिंगल स्क्रीन आता मेंटेन्ड नाही आहेत, हा प्रॉब्लेम आहे. पण माझं अर्ध आयुष्य सिंगल स्क्रीनमध्ये गेले सर, त्यामुळं सिंगल स्क्रीन इरिप्लेसेबल आहे खरं तर, मनात जी जागा आहे.
हो, हां, हे काय मान्य आहे. हां.
पण आता काळ बदलतोय, आता तिथे थिएटरची अवस्था वाईट आहे, प्रोजेक्शन चांगलं नाही आहे, आता साऊंड तिथले चांगले नाही आहेत, तिथं लागणारा सिनेमाही बऱ्याच वेळेला चांगला असत नाही.
काय हां.
चांगला सिनेमा आता तुम्हाला चांगल्या थिएटरलाच म्हणजे मल्टिप्लेक्सलाच बघायला लागतो. तर त्यामुळे पण म्हणजे तुम्ही जर निवड म्हणालात तर मला अजूनही एखादं अद्ययावत चांगलं सिंगल थिएटर आवडेल. जसं कोल्हापूरचं एक पद्मा अजून त्यांनी चांगलं ठेवलंय, तर तसं चांगलं थिएटर मला अजूनही सिंगल स्क्रीन आवडेल.
हो.
सगळ्यांच्या गर्दीत सिंगल स्क्रीनला शिट्ट्या आहेत ना सर, टाळ्या आहेत, शिट्ट्या आहेत.
थिएटरातल्या टाळ्या शिट्ट्या.
सिंगल स्क्रीनला स्टॉलला बसून सिनेमा बघण्याची जी मजा आहे सर, ती म्हणजे त्याची किंमत नाही होऊ शकत.
आम्ही त्याच्यातच वाढलो. नाही, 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 नाही.
पण आजच्या काळामध्ये मल्टिप्लेक्सेस आहेत, तर तेही आपलेच झालेले आहेत. किंवा OTT. मी तर आता माझं बघणं इतकं आहे की मी कुठलंच मीडियम मिस नाही करत.
हो, व्हेरी गुड. हां, चारही बाजूनी सिनेमा बघायला पाहिजे.
सगळीकडे सिनेमा, वेबसिरीज सगळंच.
वृत्तपत्र, वृत्तवाहिनी की डिजिटल?
वृत्तपत्र, 10 वेळा वृत्तपत्र. वृत्तपत्र कारण सर माझ्या मते बातमीचं महत्त्व हे दुसऱ्या दिवशी ती वाचण्यामध्ये, सविस्तर वाचण्यामध्ये आणि तेवढीच त्याची गरज आहे आणि तेवढंच त्याचं महत्त्व आहे. 24 तास वृत्तवाहिन्या थोडंसं त्याच्यामध्ये गोंधळ होतोय असं मला वाटतंय की काय त्यांनाही 24 तास कॉन्टेंट द्यायचं आहे.
द्यायचंय, हां.
पुन्हा त्याची आर्थिक गणितं वेगळी होतात. आज एक न्यूज चॅनल चालवणं हे काही सोपं काम नाही आहे.
नाही, नाही, नाही.
तर मग तुम्हाला थोडंसं त्याच्यामध्ये नाट्य आणावं लागतं. तर त्या मीडियमच्या त्या मर्यादा आहेत. त्यामुळे पण मला विचाराल तर माझी सकाळ वृत्तपत्र वाचण्यानेच होते.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.